18व्या लोकसभेच्या अध्यक्षपदी ओम बिर्ला यांची आवाजी मतदानानं निवड. ओम बिर्ला लोकसभा अध्यक्षपदी दुसऱ्यांदा विराजमान. देशासमोरील ज्वलंत मुद्द्यांवर या लोकसभेत अर्थपूर्ण चर्चा होईल असा विश्वास व्यक्त करत सगळ्या सदस्यांनी सदनाच्या नियमांचं आणि परंपरांचं पालन करण्याचं लोकसभा अध्यक्षांचं आवाहन. लोकसभा अध्यक्षपदी दुसऱ्यांदा विराजमान झालेल्या ओम बिर्ला यांच्या अनुभवात अल्पभूधारक शेतकऱ्यांना कर्ज देताना बँकांनी हात आखडता घेऊ नये आणि सिबिलची सक्ती करू नये, मुख्यमंत्र्यांचं बँकांना आवाहन. आज आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ सेवन आणि बेकायदेशीर तस्करी विरोधी दिन. भारताला अंमली पदार्थमुक्त राष्ट्र बनवण्याची वचनबद्धता केंद्रीय गृहमंत्र्यांकडून अधोरेखित. सामाजिक न्यायाचे जनक लोकराजे राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंतीनिमित्त राज्यभर विविध कार्यक्रम आणि उपक्रमां. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी अदिती पाटील.